नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण शेतकरी वर्गासाठी बघणार आहोत की महाराष्ट्रातील आजचे कांद्याचे बाजारभाव, विविध बाजारपेठेतील कांद्याचे बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे याच्याविषयी आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळतील. आजचे कांद्याचे बाजारभाव जे आहे बघा, हे 50 ते 70 रुपये वेगवेगळ्या मार्केटमध्ये जसे तुमच्या गुणवत्ता असेल आणि जशी तुमची आवक असेल त्याच्यानुसार वेगवेगळे बाजार आज महाराष्ट्रात मिळालेले आहे. तुम्हाला अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पहिली जी बाजार समिती आपण बघणार आहोत तिथे आजचे कांद्याचे बाजारभाव प्रति किलोप्रमाणे आहे. बघा, 6000 हे जास्तीचा दर आहे, सर्वसाधारण दर 2550. बाजारपेठ आहे फलटण. एकूण आवक आलेली आहे या ठिकाणी 793 क्विंटल, म्हणजे 60 रुपये किलो जास्तीचा दर आहे, 10 रुपये हा कमीचा दर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर शिरूरमध्ये एकूण आवक आलेली आहे 1628 क्विंटल, 6100 हा जास्तीचा दर आहे, म्हणजे 61 रुपये, 38 रुपये सर्वसाधारण दर आहे आणि किमान दर हा 10 रुपये किलोप्रमाणे आहे. त्यानंतर बघा, मंचर या ठिकाणी 1286 क्विंटल आवक आलेली आहे, 6110 म्हणजे 61 रुपये 10 पैसे जास्तीचा दर आहे, 54 रुपये 55 पैसे हा सर्वसाधारण, म्हणजे इथं बाजार चांगल्या पद्धतीने दिसत आहे आणि कमीत कमी दर जो आहे हा 47 रुपये या ठिकाणी आहे. त्यानंतर खेड चाकणला 500 क्विंटल आवक आलेली आहे, 60 रुपये जास्तीचा दर आहे, 45 रुपये हा ॲव्हरेज दर आहे आणि कमीत कमी दर जो आहे 30 रुपये या ठिकाणी आहे. म्हणजे बघा, मार्केटमध्ये काही ठिकाणी बाजार 5000च्या वर गेलेले आहे, काही ठिकाणी बाजार 6000पर्यंत टच झालेले आहे. येत्या काही दिवसात 70-80 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सरासरी जर बघितलं तर 42-43 रुपये बाजार आहे, ज्याच्यात सगळ्यात जास्त बाजार जे आहे 63.50 हा कल्याण या ठिकाणी आहे आणि सर्वात कमी हा कोल्हापूर या ठिकाणी 26 रुपये बाजार आहे. इतर बाजारपेठ जर बघितली, चंद्रपूर 40 रुपये, चांदवड 39 रुपये, देवळा 43 रुपये, कळवण 54 रुपये, कल्याण 63 रुपये, खेड 50 रुपये, मनमाड 34 रुपये, त्याच्यानंतर पुणे 35 रुपये आणि 21 तारखेचं जर ॲव्हरेज बघितलं तर 41.86, म्हणजे बाजार थोडेसे वाढल्यासारखे दिसत आहे. अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकण्यात येत आहे. बाजारविषयी असेल किंवा इतर सोयाबीनविषयी असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.